हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मजेत ना? तर कालचा ब्लॉग हा छोटासाच झाला ब्लॉग, कारण की पूर्ण दिवसभर बिझी होती. पण आजचा पूर्ण ब्लॉग मी तुम्हाला दिवसभरामध्ये काय काय करणार ते सगळं दाखवणार आहे. त्यामुळे आजचा ब्लॉग तुम्ही स्किप करू नका. आणि आज आहे गणपती बाप्पाचा आपल्या घरातला तिसरा दिवस. आणि आज आपल्या मी जिथे जॉबला जाते मानवता हॉस्पिटलमध्ये, तिथे आज पूजा आहे आणि त्या पूजेवरती बसण्याचा योग आज आम्हा दोघांना दिलेला आहे. त्यामुळे आजची पूजा वगैरे कसं काय होते, आता मी रेडी होते पहिला तर, आणि मग जाऊया आपण हॉस्पिटलला, आपल्या घरातलं पण दर्शन घेऊया. सगळं तुम्हाला दाखवणार आहे मी, पण ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. तर चला पहिलं सगळं पूजेचं आवरून घेऊया आपण. तर अशा प्रकारे मी मस्तपैकी झालेली आहे रेडी. तर चला मी तुम्हाला दाखवते आपला बाप्पा. हा आपला मानवता हॉस्पिटलचा गणपती बाप्पा आहे आणि आता इकडे पूजेची तयारी चालू आहे, आम्ही अजून करतोय. आणि इकडे बघूया मस्तपैकी आपल्या बाप्पाचं दर्शन घेऊया. त्यानंतर आपण बघूया हॉस्पिटलमध्ये मस्तपैकी मी काढलेली आहे रांगोळी. तर तुम्हाला मी दाखवते रांगोळी कशी आहे. त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे गणपती बाप्पा मोरया आणि मानवता हॉस्पिटलचा राजा. अशा प्रकारे मस्तपैकी आमच्या हॉस्पिटलमधनं खूप छान असा गणपती बाप्पा. तर चला आता पूजेची तयारी करूया.
फुलं कुठे? फुलं त्या काय त्या?
त्याच्यात
त्याच्यात टाका मावशी तो कचरा.
अशा प्रकारे मस्तपैकी आमची पूजा झालेली आहे. आणि इकडे मावशी आणि इकडं कुठे गेल्या आज ती पण आली. तर असं सगळ्यांनी आम्हाला असं की हेल्प केली आणि खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे. आता आपण निघतोय घरी जायला. तर चला आता आपण निघूया. बाय बाय. चला जायचं.
शिवपाटाला फक्त ट्रॉफिक लागले.
बोलला काम जवळ ठेवायचं ना
अहो नाही, सगळे तिकडेच आहे.
आम्हाला एक
तिथे बघशील.
चौघांची. बाबू हाय कर, हाय कशी करते?
हाय कर, हाय कर कर हाय.
ती ज्योती ताई सोबत बोलते लय.
हा
बाबू सगळी पोरं किचन मध्ये, बाबू बाहेर, सगळे पोरं बाहेर.
बाबू जेवायला बनवते ना बाबू.
बाबू स्वयंपाक शिकतो.
चला ये बाबू, बाबू येत पण नाही. ये बाबू ये.
बाबू पुण्यावरून आले स्वयंपाक शिकायला.
ये.
नाही येत बघ ते.
चल बाबा बाबा.
नाही हा तू कर माझा. हा? ठसका लागेल बाबू, ठसका लागेल. काय बोलताय?
त्याचे
ये बाबू येतं.
बाबू बाहेर चल.
पोर पोर जेवायला बनवते बघ.
ते बाजू दे ना.
फॅनला फॅनला पाच फॅनला.
दे ना, दे दे ना.
पुण्यावरून आले.
मस्त राहते बिंदास.
कसली गोड आहे.
वहिनी
कोण आले युवांश? कोण आले? कोण आले? अरे वा, अरे अरे, कशी घेऊ तिला? अशी घेऊ का जशी घेऊ?
लाईट नाही, लाईट.
ये.
नाही, आमच्या घरी राहणार आडवी. नीट नीट विचार, नीट नीट, परत परत काय विचारते? तू आमच्या घरी राहते? ए वीरा, वीरा दादा बघ काय बोलतो. वीरा
ए पिल्लू, काय बोलतो दादा?
तुला वाटत असेल तर गणपतीमध्ये सोडल्यावर मी काय काय करू?
काय काय करू शकते? हाय कर तिथे, हाय कर, हाय. वीरा, वीरू मम्मा कुठे?
पिल्लू,
मम्मा ए आवाज. मम्मा कुठे आहे वीरूची?
पिल्लू बाय बाय. पुणेकरांचं ते, पुणेकरांचं ते है ना.
काय पुणे
पिल्लूचा बर्थडे म्हणजे वीराचा बर्थडे त्या दिवशी या.
नक्की पहिला बर्थडे आहे आणि वीरा आपली.
नक्की या बरं का.
ये वीरा इकडे ये लवकर, ये ये लवकर सांग बर्थडेला या.
खाऊन टाकेल ती. हा.
त्याला सांग या या बोला. तर चला मस्त की पाहुणे येऊन गेलेले आहेत, आता आम्ही चाललेलो आहोत.
हर्ष, तुम्ही आले का?
तर चला आता निघूया आपण. आणि इकडे बघू शकता.
तिथे बघून आले.
अरे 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 अरे, नको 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 नको.
हा पण टाकला.
चला आमचा मस्त की डाव चालू आहे. शुभम किती?
अरे,
शुभम
दादा फुल चाल
आमचं ना 20 रुपये डाव, 100 रुपये चालले.
आणि जो जिंकल त्याला हार.
चाल दादा चाल.
जानू, आता तू बोला की इकडे.
नाही
<laughs> घरपोची वारी. सगळीकडून दर्शन करून आता आपण आलेलो आहोत बाहेरच्या गणपतींच्या इथे. पण सगळं भजन वगैरे झालेलं, आपल्याला उशीर झाला, पण काय हरकत नाही, कारण माझ्यासाठी स्पेशल आहे, दाखवते. बाप्पाचं दर्शनाला आलो, लेट झालं, पण मला बाप्पाचं नैवेद्याचं ताट जेवणासाठी भेटलंय. तर चला आता आपण जेवण करून घेऊया.